हाय मित्रांनो, कसं आहे? मजेत आहे ना? तर मजेतच असायला हवं. तर आज आता बघा, आता वाजलेत साडेदहा. श्रीशा काही शाळेमध्ये गेली नाही. इकडं देवांश झोपलाय. बघा, देवांश झोपलाय. श्रीशा काही शाळेत गेली नाही, आजारी. रात्रभर उलट्या आणि जुलाब होत होतं. तिला आता दवाखान्यातून आणलंय, औषध दिलंही, जेवणाच्या अगोदरचं औषध दिले तिला. आता काय खाऊ वाटेना ती. वरण भात केलाय तिला, आता वरण भात चारायचंय. ह्या हे पण औषध दिले ते. हे एक असे दोन तीन औषध आहे तिला. रात्रभर जुलाब आणि उलट्या, झोपच नाही आहे का नाही? काय होतं तर सरशा?
तुला पण उलट्या, तुला पण उलट्या.
हां, कसं काय, कशामुळं?
काय नाही.
आता वाटतंय का बरं?
हं.
डॉक्टर काय म्हणलं?
काय नाही.
काय सांगितलं असेल की हं? काय पाण्यात बदल झाल्यामुळं काय विचारलं असेल की?
नाही.
मग काय म्हणलं?
नाही.
होय, इंजेक्शन दिलं का मग?
हं.
होय, आता वाटतंय ना बरं?
हं.
आता येईल कमी मग इंजेक्शन दिलं म्हणलं. तोंडात का बोट घालते? चला, तिला आता वरण भात देते खायला. नंतर औषधं जेवण केल्यानंतर या औषधं द्यायच्यात तिला. काय झालं तर काय माहिती, रात्री अचानक किती वाजले होते ग? एक दीड वाजल्यापासून असेल ना. सारखे पाच पाच मिनिटाला तिच्या उलट्यान जुलाब होत होता. उलटीन जुलाब हा संगत होत होता, आहे का नाही? एकदम पिकून गेली रात्रभर, आहे का नाही? हं. त्यामुळं आज राहिली घरी. अनुष्का गेली शाळेमध्ये, राजलक्ष्मी पण शाळेत गेली. अनुष्काला सांगायला लावले का तिच्या तुझ्या सरांना?
हं.
म्हणली का तू सांग सरांना मी येणार नाही, आजारी आहे म्हणून?
हं.
सर खवळते का घरी राहिल्यावर?
ते खाऊन छडी खायला लागते.
हम्म?
फक्त हाडून छडी खायला लागते.
होय, जोरात नाही तो मारत, जोरात हळूनी होय. होय. बर, चला तर मग तिला आधी मी वरण भात देते खायला. धर धर खायला वरण भात खा, म्हणजे औषध खायला खा सगळं. बारीक चावा, काय बारीक चावून खायचं.
या पण खायला, या पण खायला.
व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा आणि आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.
मग.
बारीक चावून खा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसह.